नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगर पंचायत हद्दीमध्ये भिलारे वाडा येथे भिलारे गावरान कोंबडी पालन आणि या गावरान कोंबडी पालनामधनं भिलारे कुटुंबे लाखोचं उत्पन्न घेत आहेत. तर प्रत्यक्षात आम्ही जे कोंबड्यांसाठी जे खाद्याचं नियोजन केलेलं आहे, या नियोजनाच्या बाबतीमध्ये पाहाल तर फूड जे हॉटेल वेस्ट आहे, त्यानंतर त्यांना लागणारे इतर फूड जे आहे ते अशा पद्धतीनं सर्व फूड एकत्रित घेऊन येतात आणि या कोंबड्यांना मुक्त असा संचार आहे की सर्व कोंबडे हे मुक्त संचार करतात. तर यांना बसण्याची वगैरे व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच गावरान कोंबडीचं जे उत्पन्न आहे की कोंबडी अंड्यावर बसून त्यामधनं पिल्लं मोठी केली जातात आणि त्याच्यापासनं उत-, उत्पन्न घेतलं जातं. तर या ठिकाणी गावरान कोंबडी पालन करणारे जे वडगाव नगर पंचायत हद्दीतील भिलारे वाडा येथील संतोष बबनराव भिलारे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार, तुमचा अल्प परिचय द्या.
मी संतोष बबनराव भिलारे, वडगाव मावळ भिलारेवाडा येथे राहतो.
बर, तुम्ही जे आहे गावरान कोंबडी, हा कोंबडी म्हणलं की हा उकिरड्यावरचा पक्षी असतो की तो उकरून उकरून त्यामधनं मिळेल ते खाणार आणि त्यावर जगणारा हा पक्षी आहे. लहानपणी आपण आपली आजी जी आहे की कोंबडे कोंबडे कोंबड्याची अंडी विकून त्यामधनं पैसे जमा करून घराचं अर्थकारण सांभाळणाऱ्या आजीकडनं आपण जी प्रेरणा घेऊन आज किती कोंबड्यापासून तुम्ही सुरुवात केली आणि आज किती कोंबडे आहेत?
मी सुरुवातीला पन्नास कोंबड्यापासून सुरुवात केलेली. आता माझ्याकडे कमीत कमी सातशे ते आठशे कोंबड्या आहेत.
बर, आता मला सांगा तुम्ही खाद्याचं नियोजन कसं करता की इतके कोंबडे सांभाळायचे म्हणल्यास ह्यांना खाद्य नियोजन हा महत्वाचा विषय असतो.
खाद्य नियोजन मी सध्या गणेश वायकर यांच्या शिवराज चायनीजमधनं जे हॉटेल वेस्टेज राहतं ते ते रोज पुरवतो. शिवाय वडगावमध्ये दर गुरुवारी भाजीपाला आणि दुसरं काय आदिरा फूड्स म्हणून चव्हाणांचं तिथं आम्ही ते ते त्यांना रोज पुरवतो.
बर, तुम्ही आता ह्या गावरान कोंबडीपासनं जे प्रोडक्शनसाठी जे पिल्लं पण तयार करतात त्यासाठी तुम्ही छोटं बंदिस्त शेड केलेलं आहे, त्याबद्दल माहिती सांगा की कशा पद्धतीनं तुम्ही कोंबडी बसवता आणि त्यामधनं किती दिवसातनं अंडे अंड्यामधनं पिल्लू निघतं आणि नियोजन कसं असतं?
कमीत कमी बसवताना पंधरा ते वीस कोंबड्या आम्ही अंड्यासाठी बसवतो पिल्लांसाठी. एकवीस दिवसानंतर पिल्लं आम्हाला तयार रेडी म्हणजे झालेलेच असतात पूर्ण, त्या पद्धतीने हे सर्व करतो.
बर, आता बॉयलरपेक्षा गावरान कोंबड्याची मागणी भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या संदर्भात गावरान कोंबड्याची तुम्ही विक्री जी आहे किती रुपयापासून किती रुपयापर्यंत होती?
कोंबडा आमच्याकडे कमीत कमी आठशे रुपयापासून ते दोन हजार रुपयापर्यंत कोंबड्या विक्रीसाठी जातो.
बरं, आता बरेचसे आता तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून या गावरान कोंबडी पालनामध्ये आहात, तर यामध्ये मला सांगा की गावरान कोंबडी कशी ओळखायची? आता मरे बरेचसे आर आर आहे, डी पी आहे, कावेरी आहे आणि प्युअर गावरान यामधला फरक कसा ओळखायचा?
गावरान कोंबडी शक्यतो अ, व- अ, दिसायला एकदम लहान लहान राहणार, कारण की आर आर कोंबडी अ, दिसायला एकदम मोठी राहते. ग- शक्यतो गावरान कोंबडी आहे ना अ, मोठी नस शक्यतो नसतीच ती.
बरं, आता ते कोंबड्यांना जास्त रोग होऊ नये म्हणून यासाठी तुम्ही त्यांना पाण्यामधनं कोणकोणते पदार्थ देता?
आम्ही त्यांना रोज अ, एक दिवसाआड गुळ पाणी, अ, लिंबू पाणी देतो, अ, त- ताक देतो, अजून अ, ह- हळदीचं पाणी, या प्रकारे आम्ही त्यांचा रोज अ, चालू असतं त्यांचा.
हळदीचं पाणी. बरं, जर कुणाला तुमची जर तुमच्याकडनं जर गावरान कोंबडे घ्यायचे असेल तर तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर.
पत्ता आमचा हाच राहणार की अ, स- अ, Bilarewada, अ, बिलारे गावरान poultry farm, Bilarewada.
Bhilarewada, mobile number.
Mobile number सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो तेवीस एकशे अठ्ठ्याऐंशी.
बर, तर या ठिकाणी अवश्य एकदा नोकरीच्या मागं धावण्यापेक्षा छोटेखानी जागेमध्ये एक गावरान कोंबडी पालन केलेलं आहे आणि या गावरान कोंबडी पालनामधनं लाखोचं उत्पन्न काढलं जातं. तर जर पाहिलं तर अनेक जण उद्योग शोधावा म्हणून इकडं तिकडं जातात, पण जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितले, तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. जर काकेत कळसान गावाला वळसा. सर्व उद्योग व्यवसाय आपल्याला शेतकरी कुटुंबामध्ये शेतीला जोडधंदा म्हणून जे पोल्ट्री व्यवसाय असतो, पण गावरान कोंबड्याची एक मजा म्हणजे तुम्हाला भाव जो आहे तो एकदम तुमच्या मनासारखा भाव भेटत असतो. आणि आज या ठिकाणी हे गावरान कोंबडीचं जे नियोजन करण्यात आलेलं आहे रात्रीच्या वेळी बसण्यासाठी, कारण कोंबडी ही वर उंचावर बसत असते आणि उंचावर बसत असताना त्यांचा जो त्यांची व्यवस्था आहे या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसंच त्यांचे अंडे देण्यासाठी या ठिकाणी डब्बे लावलेले आहेत. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीनं अनेक ग्राहक जागेवर येऊन यांच्याकडनं कोंबडी घेऊन जातात. तर अवश्य एकदा या ठिकाणी रितेश भिलारे आहे, काय सांगशील तू पण या ठिकाणी देखभाल वगैरे करतो, काय कोंबड्यांना रोग न येऊ नये म्हणून यासाठी कुठले औषध पाणी देतो?
रोग नाही येण्यासाठी आपण त्यांचं खाद्य मॅनेजमेंट खाद्य मॅनेजमेंट हे प्रॉपर पद्धतीने केल्यामुळं त्यांना शक्यतो रोग हा प्रकार होतच नाही गावरान असल्यामुळं. तरीसुद्धा लासोटा वॅक्शन, आपलं थोडं इकडं तिकडं ते चालूच असतं आपलं.
बर. तर अ, विशेष म्हणजे यांच्याकडे उलट्या पकाची पण कोंबडी आहेत. हे उलट्या पकाचे कोंबडे आहेत. बऱ्याच वर्षाचा असल्यामुळं हा असा झालेला आहे. तर असे अनेक अ, वेगवेगळ्या देशीमध्येच पण वेगवेगळ्या, आता त्या ठिकाणी ती कोंबड्याची झुंज चाललेली आहे. तर असे या ठिकाणी आल्यानंतर कोंबड्यांचे जे काही झुंज आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीची ही कोंबडे या ठिकाणी पाहायला भेटतात. जर तुम्ही खरेदी करत असाल तर अवश्य या ठिकाणी येऊन एकदा भेट द्या. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.